नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता देविका आणि त्याच्या लग्नाचे स्वप्न बघत असतो. आता मात्र त्याच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद दिसत असतो. तो हसू लागतो. त्याच वेळेस निरूपा त्याला खुणावते आणि म्हणू लागते, अरे बबड्या, कुठे हरवलाय तू, का हसतोयस? तर इकडे मीरा आणि सत्या दोघेही पूजा करत असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या बघत काय बसलाय, तिच्या हाताला हात लाव. आता मात्र सत्या सारखं मीराच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, काय झालंय मला, का मी सारखं धूमकेतूकडे बघायलोय? नाही नाही नाही, मला तिकडे बघायचं नाही. पण मात्र तरीही त्याचं लक्ष तिकडंच जात असतं. तेव्हा तो म्हणू लागतो, ए माझ्या मानेला समजावून सांगावं लागेल, तिकडे वळू नको हं. तर आता इथे पूजा संपन्न झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच सर्व बायका म्हणू लागतात, खरंच आजच्या काळात अशी साजरी संगीत पूजा कधीही बघायला मिळाली नाही. खरंच खूप भारी पूजा व्हायली बरं का, एक नंबर. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, चला बरं पटपट आपण सगळ्यांचं दर्शन घेऊया. आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही जोडीने आजीचं दर्शन घेतात. तेव्हा लगेच आजी आता त्यांना औक्षवंत व्हा असा आशीर्वाद देते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंचाही दर्शन घेतल्यानंतर तेही आशीर्वाद देतात. आता लगेच सत्या आणि मीरा निरूपाजवळ जातात आणि दोघेही आता निरूपाच्या पाया पडणार तीच ती लगेच बाजूला ओढून घेते. तेव्हा लगेच आता सत्याला आणि मीराला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, इकडे या, इकडे या. अरे तुम्ही मायेने प्रेमाने पाया पडलात ना, मग आता तिच्यापर्यंत ते प्रेम पोहोचतच नाही, त्याला आपण काय करणार? असल्या गोष्टींचं वाईट वाटून घ्यायचं नाही. तिला मनच नाही आहे, त्याचं आपण काय करणार? तुम्ही वाईट वाटून घेऊ नका बरं. त्याच वेळेस मीरा आता सत्याच्या पाया पडू लागते. आता मात्र सत्या जोरात उडी मारतो आणि म्हणतो, धूमकेतू काय करायलीस तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, एवढं काय झालंय घाबरायला, मी पाया पडते तुमच्या. आता सर्वजण सत्याला हसू लागतात. तेव्हा सत्याही पटकन लगेच मीराच्या पाया पडतो. आता मात्र सगळ्या बायका जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे सत्यादा हे काय होतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता धूमकेतू एवढं प्रेमाने आदराने माझ्या पाया पडायली ना, मग मी का पडू शकत नाही तिच्या पाया, म्हणून मी पण पडलो. तेव्हा आजी म्हणू लागते, बरोबर आहे सत्या तुझं. अरे नवऱ्यानेच बायकोला समजून घ्यायचं असतं आणि तुमची जोडी तर लाखात एक आहे. आता मात्र सर्वजण सत्या आणि मीराकडेच बघत असतात. मग लगेच आजी सर्व बायकांना एक एक करून दर्शन घ्यायला लावते आणि प्रसादही सत्या आणि मीरा वाटत असतात. तेव्हा आजी आता सर्व बायकांना म्हणू लागते, संध्याकाळी सगळ्यांनी वेळेवरती यायचं बरं का मंगळागौर खेळायला, सगळे खेळ आपल्याला छान अशा पद्धतीने खेळायचे. तेव्हा आता लगेच सर्व बायका म्हणू लागतात, हो म्हणजे गायकवाडांच्या लाडक्या नातसुनेची पहिला मंगळागौर आहे ना, त्यामुळे आम्हाला तर यावंच लागेल, आम्ही नक्की येऊ, असे म्हणून सगळ्या बायका निघालेल्या असतात. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, आजी मी पण जाऊ का आता, झाली ना पूजा वगैरे? तेव्हा आजी म्हणू लागते, तुला नसेल जायचं तर तू नाही जाऊ शकत, तुला थांबायचं असेल इकडे तर थांबू शकतो. आता मात्र सत्या मीराकडे बघू लागतो. तर लगेच मीरा हसत असते. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही मला जावंच लागेल. तर लगेच निरूपा म्हणू लागते, मी आलेच हा, असे म्हणून आता ती त्या बायकांपाठोपाठ बाहेर गेलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या हळूच मीराजवळ येतो आणि मीराला म्हणू लागतो, अगं धुमकेतू, ही पूजा केल्यानंतर सात जन्म हाच नवरा मिळतो का? मी काय विचारलोय धूमकेतू? तेव्हा लगेच आता मीरा आजीकडे बघू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, काय बोलला सत्या, काय म्हणतोय तू? सत्या म्हणतो, काय नाही काय नाही, असे म्हणून धावतच बाहेर निघून जातो. आता मात्र सर्वजण सत्याला हसू लागतात. तर इकडे निरूपा आता त्या बायकांना म्हणू लागते, अहो काकू थांबा ना, एवढी कसली घाई आहे? तेव्हा लगेच त्या बायका म्हणू लागतात, निरूपा वहिनी तुम्ही इकडे काय करताय? एवढा मोठा कार्यक्रम सोडून तुम्ही इकडे कशाला आला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशी झाली मग पूजा, आवडली ना पूजा, भारी झाली ना? तेव्हा सगळ्या बायका म्हणू लागतात, हो एक नंबर, अशी साजरी संगीत पूजा आम्ही एवढ्यात कधीही बघितली नव्हती हा, खूप छान. आणि त्यात सगळ्यात भारी म्हणजे तुमची नातसून नाही म्हणजे तुमची सून, पण आजींनी नातसुनीचे खूप लाड केलेत हा. आणि तुमची सून तर खरंच खूप दिसायला सुंदर आहे हो, सुंदर, समजूतदार, हुशार, सगळं काही गुण आहेत तिच्यात, खरंच मला खूप आवडली, असे सगळ्या बायका म्हणू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो ती दिसायला साधी भोळी आहे, समजूतदार आहे, म्हणून तर सगळे फसतात ना. तेव्हा आता लगेच बायका म्हणू लागतात, म्हणायचं आहे काय तुम्हाला निरूपा वहिनी, सगळं काही असं उ उलगडा करून सांगा ना, नेमकं म्हणायचं आहे काय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय नाही काय नाही, मी आपलं असं सहज म्हणत होते. त्याच वेळेस शेजारच्या एक काकू म्हणू लागतात, अहो निरूपा वहिनी पण पूजाच्या वेळेस तुम्ही अशा लांब लांब का उभ्या होता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी लांबच होते जरा, कसं आहे ना तुम्हाला माहीत नाही आहे त्यामुळे तुम्हाला सांगते, त्या पोरीची पत्रिका ना खूप डेंजर आहे बरं का, तिच्या पत्रिकेतील गह ग्रह तारे खूप डेंजर आहे, त्यामुळे कुणाला काय बी होऊ शकतं, कुणाची नोकरी जाऊ शकते, कुणाचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, खूप अवघड होतं आहे. त्यामुळे मी जरा दूर दूरच राहते. कसं आहे ना, मी जरी तिची सासू असले ना तरी पण मला पण भीती वाटते ना. आता बघा ना, माझाच पंकज लग्नातून काही कारण नसताना अचानक पळून गेला. काही गरज होती का त्याला पळून जाण्याची? पण इच्छापत्रिकेमुळे झालं सगळं, त्याची नोकरी पण गेली हो, हे सगळं इच्छापत्रिकेमुळे झालं, हो की नाही? आता मात्र सगळ्या बायका तोंडाला हात लावू लागतात आणि म्हणू लागतात, काय, अरे बापरे, एवढी डेंजर आहे तिची पत्रिका? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो म्हणून तर मी सांगायला आले, तुमचं कसं आहे ना, तुम्ही घरी जाऊन बघा, कुणाच्या नवऱ्याला काही झालं नाही ना, कुणाचा ॲक्सिडेंट वगैरे झाला नसला तर बरं होईल. तसं म्हणजे कसं आहे ना, सावध केलेलं बरं, आपली चांगली ओळख आहे ना. परत नंतर तुम्ही बोलला असता निरूपा वहिनीने काही सांगितलं नाही, असं नाही तसं नाही म्हणून म्हटलं. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्हाला एक सांगू का, त्या फुलवालीच्या घरी खूप बेकार परिस्थिती हो, खूप बेकार, फक्त हिच्या पत्रिकेमुळे हा.
हिच्या घरी खायला पण काही नाही आहे त्यांना. आणि तिचा बाप तिचा बाप रेल्वेखाली जाऊन जीव दिला हिच्या पत्रिकेमुळे. सगळं हिच्यामुळे होतंय. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही कोणीही संध्याकाळी कार्यक्रमाला येऊ नका असं नाही म्हणत मी, पण तुमचं तुम्ही विचार करा. आत्ता तुम्ही सगळ्या लांब लांब होता त्यामुळे काही प्रभाव पडणार नाही तुमच्यावर, पण संध्याकाळी तुम्ही सगळे जवळजवळ येणार, तिच्या खेळ खेळणार, मग मग नक्की काहीतरी होणार हा, मी शंभर टक्के खात्री देऊन सांगते. मग लगेच एक काकू म्हणू लागतात, नाही गं बाई, हे पत्रिकेतले ग्रहतारे खूपच बेकार असतात, त्यामुळे काहीही होऊ शकतं. नाही गं बाई, आधीच माझ्या नवऱ्याचं दुखू दुखू असतंय, त्यामुळे मी काही येणार नाही. तर आता सगळ्या बायको म्हणू लागतात, हो आम्ही पण नाही येणार बाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे नका येऊ, आणि तुमच्या आजूबाजूच्या जेवढ्या बायका आहे ना तेवढ्या सगळ्यांना सांगा मंगळागौरला येण्याची काय बी गरज नाही. आता लगेच सगळ्या बायका घाबरून तिथून निघालेल्या असतात. निरूपा मात्र मनोमनी खूप खुश होते आणि म्हणू लागते, वाह आता बघा खेळा मंगळागौर कशी खेळायची ते फुलवाली, आता मी पण बघते तुझी मंगळागौर कशी होते ते. तर इकडे आता पंकजला देविकाने बाहेर भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. तो आता देविकाची वाट बघत असतो, पण मात्र देविका काही आलेली नसते. पंकजला मात्र खूप राग येतो आणि तो मनाशीच म्हणू लागतो, देविका त्या मुलाला भेटायला गेली असेल का? त्याने होकार कळवला असेल का? काय झालं असेल? मला तर काही कळायला मार्गच नाही. त्याच वेळेस देविका येते तेव्हा पंकज म्हणू लागतो, आलीस म्हणजे मला अर्जंट बोलवायचं आणि तू मात्र निवांत यायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे माझा घसा दुखतोय खूप, आवाजसुद्धा निघत नाही. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, काय झालं, भेटली का तू त्या मुलाला, होकार कळवला का? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे हो हो, एवढ्यात मी भेटले नाही आहे पण भेटायचं आहे मला, तसा मुलगा खरंच खूप चांगला आहे, माझा विचार चाललाय. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, भेटली पण नाही काय नाही, कसा मुलगा चांगला असेल? तेव्हा आता देविका म्हणू लागते, अरे मी त्याच्या आईला भेटले आणि मला त्याची आई खूप आवडते, म्हणजे आई चांगली म्हटल्यानंतर मुलगा पण चांगलाच असेल ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कशावरून? तो जर आपल्या आईला फसवत असला तर? नाही नाही नाही, तुझ्या आयुष्याचं वाटोळ होईल, लगेचच्या लगेच एवढा घाईत निर्णय घेण्याची काही गरज नाही आहे देविका. त्याच वेळेस आता लगेच इकडे आजी मीराला म्हणत असते, मीरा आता संध्याकाळ झाली बरं का, सगळ्या बायका येतील, आता मस्त खेळ खेळायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी मी तयार आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तयार आहेस ना मीरा तू? नंतर म्हणायची मी खूप दमले असं तसं. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही आम्ही दमणार वगैरे नाही, आम्ही तयारच आहोत निरूपा, पण तू नंतर म्हणशील मला झोप आली, मला अमकं होतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आजी मी तर रात्रभर जागरण करणार आहे, मी ठरवलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग उभी राहा अशा, येतीलच बायका आता.
मग लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, बांधा काय स्वप्नांचे बंगले बांधायचे ना तेवढे बांधा, एकसुद्धा बायका इकडे फिरकणार सुद्धा नाही, तुमच्या मंगळागौरचा कार्यक्रम होणारच नाही, आता मस्त झोपायचं आहे आपल्याला. त्याच वेळेस आता निरूपा लगेच देविकाला फोन करते. तेव्हा देविका आता पंकजला म्हणू लागते, हे बघ त्या मुलाच्या आईचा फोन आला, मी घेते या दोन मिनटं. असे म्हणून देविका जरा बाजूला येऊन निरूपाशी बोलत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग देविका काय विचार केला, होकार आहे ना तुझा? तेव्हा देविका म्हणू लागते, अहो आंटी एवढ्या लवकर कसं कळू मी, माझं मलाच कळत नाही, तुम्ही मला खूप आवडता, तुमच्यावरनं मी लगेच तयार आहे हो, पण त्या मुलाचं काय, त्याला मी आवडते की नाही त्याचाच विचार येतोय मनात. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं माझा पंकज खरंच खूप चांगला आहे, तो खूप प्रेम करेल तुझा तु तुझ्यावर, तू त्याचा काही विचार करू नको. तेव्हा लगेच आता पंकज तिचं कान लावून बोलणं ऐकत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी मला फक्त एक दिवस द्या, उद्या मी तुम्हाला नक्की कळवते आणि तुम्ही आवडलायत ना मला, त्यामुळे मी नक्की या स्थळाचा विचार करेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजचं मरण उद्यावर गेलं, दुसरं काही झालेलं नाही. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय बोलला पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, एवढी काय घाई आहे लग्न करण्याची तुला? तेव्हा आता देविका म्हणू लागते, करायचं आहे मला लग्न, तू काय ठरवलंय, तू लग्न करतोयस का? तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, नाही मला नाही करायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, पण तुझी आई तर तुला मुलं बघते ना. तेव्हा आता पंकज म्हणतो, हो ती मम्मा बघते म्हणून बघावं लागते. तेव्हा आता देविका म्हणू लागते, मग काय ठरवलंय, तू करणार आहे का लग्न? आता मात्र पंकज देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे खूप उशीर झालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी खूप उशीर झालाय, अजून कशा आल्या नाही बायका, मी बघून येऊ का? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं तुझीच मंगळागौर आणि तूच बघून येणार का? तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, मी पटकन येते. मग लगेच मीरा आजूबाजूच्या सगळ्या बायकांकडे घरी जाऊन बेल वाजवते. पण मात्र सगळ्या बायका काही ना काही कारणं सांगून म्हणू लागतात, नाही गं बाई आम्हाला जमणार नाही, आम्ही येणार नाही. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. आता मीरा इथे घरी आलेली असते. तेव्हा पुढील भागामध्ये मीराला आता निरूपा म्हणू लागते, अगं ए मीरा, तुझ्या मंगळागौरला एकसुद्धा बायको येणार नाही आहे, कोणीसुद्धा इकडे फिरकणारसुद्धा नाही, तुझी मंगळागौर होणारच नाही. आता मात्र मीरा खूपच उदास झालेली असते. त्याच वेळेस सत्या आता त्याच्या वहिन्या बहिणी जे कोणी असताना त्या सगळ्यांना घेऊन येतो. आता मात्र बेल वाजता सत्या म्हणू लागतो, बघ मीरा, बघ धूमकेतू, तुझ्या मंगळागौरीसाठी किती बायका आल्यात त्या. मीरा पटकन जाऊन दरवाजा उघडते तर खूप साऱ्या बायका आलेल्या असतात. तेव्हा सत्या आता निरूपाजवळ जातो आणि निरूपाला म्हणू लागतो, बघ निरूपा, तू धूमकेतूची मंगळागौर थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी तसं होऊ देणार नाही हा. धूमकेतूची मंगळागौर धूमधडाक्यातच झाली पाहिजे. आता खेळ तू फुगडी, काय खेळायचे ते. अगं तुला चक्कर येतील, पण धूमकेतूची मंगळागौर थांबणार नाही, होणार म्हणजे होणार. आता मात्र निरूपाच्या नाकावर टिचून सत्या मीराबरोबर फुगडी खेळतो. आता मीराची मंगळागौर खूपच रंगलेली.
आपल्याला पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.